सुरुवात करते त्या एकमेव निर्मात्याच्या नावाने. आदाब. मस्जिदमध्ये दहशतवादी घडवले जातात, मशिदीत हत्यारे असतात वगैरे वगैरे गैरसमज आज आपल्याला भारतात आढळतात. हे गैरसमज आहेत म्हणण्यापेक्षा राजकीय पोळी भाजण्यासाठी ही असुरक्षिततेची भावना निर्माण केली जाते. तर खरंच असं आहे का? हे मत तुम्ही स्वतः बनवा माझा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, कारण यामध्ये मी आपणास माहिती देणार आहे की मशिदीत काय काय असतं, मशिदीत काय काय कार्य होतात आणि मशिदीत काय काय शिकवलं जातं. आणि शेवटी मी तुम्हाला मशिदला भेट देण्याचे आवाहन देखील करणार आहे. सुरुवात करूया मस्जिद या नावाने. मस्जिदचा अर्थ होतो सजदा, म्हणजेच नतमस्तक होण्याची जागा. महाराष्ट्रात भाषेचा अपभ्रंश होऊन मस्जिदचं मशीद झालं. मशीद ही खरं तर आतून एक पोकळी मोकळी इमारत असते, ज्यामध्ये 5 वेळा सामूहिकरित्या रांगेत शिस्तबद्धरित्या नमाज अदा केली जाते, ज्यामध्ये उच्च नीच, गरीब श्रीमंत असा कोणताही भेदभाव नसतो. अगदी साधा झाडूवालाही इमामत म्हणजे सर्वात पुढे उभे राहून नमाज पढवू शकतो. खास करून जुम्माच्या नमाजला जास्त महत्व असते. त्यावेळेला जो खुतबा म्हणजे प्रवचन होतं, त्यामध्ये इमाम आध्यात्मिक, सामाजिक, कौटुंबिक, नैतिक इत्यादी विषयांवर समाज प्रबोधन करतात. खरं तर शुक्रवारच्या नमाजला जास्त महत्व असल्याने मशिदीत लोकांची गर्दी होते आणि दुपारी त्या 20 एक मिनिटांसाठी जागा अपुरी पडते आणि त्यामुळे काही लोक मशिदीच्या बाहेर येऊन नमाज पढतात. पण याचा चुकीचा अर्थ लावला जातो की हे लोक मुद्दामून रस्ते वगैरे अडवून नमाज पढतात, तर असं काही नाही. ही परिस्थिती आपल्याला फक्त शुक्रवारीच व तीही क्वचितच आढळते आणि त्याचे पण समाधान काढण्याचे प्रयत्न मुस्लिम समुदायाकडून सुरू असतात. प्रेषित मोहम्मद यांनी मदिनेत बांधलेली पहिली मस्जिद म्हणजे मस्जिद नबवी ही केवळ एक मस्जिद नसून ते सामाजिक केंद्र होतं. त्याच्यात न्यायालय चालायचं, परिषदे चालायची, ते शैक्षणिक केंद्रही होतं, शरणार्थीसाठी निवारा केंद्र होतं आणि यालाच अनुसरून नमाजसाठी प्रार्थनागृह अशी मशिदीची मूळ ओळख जरी असली तरी बाकीची बरीच सामाजिक कार्य इथे पार पडतात. जसं मशिदीत विवाह विधी पार पडतात, लग्न मंडप, हॉल, वरात, नाचबीज व इतर सगळ्या सावळा गोंधळ नसल्याने विचार करा कितीतरी कुटुंबाचे लाखो रुपये वाचतात. पालक कर्जाच्या ओझ्याखाली दबले जात नाही. पुढे कोणी मयत झाल्यास त्याची सूचना ध्वनिक्षेपणाद्वारे दिली जाते. मस्जिदीद्वारे जनाजा पुरवला जातो, ज्यावरून पार्थिवाची अंत्ययात्रा निघते. मशिदीत अंत्ययात्रेची नमाज होते, त्यामुळे इस्लामिक पद्धतीने अंत्यसंस्कार फारच कमी खर्चात होऊन जातात. पुढे मशिदीत लहान मुलांसाठी मक्तब म्हणजेच अभ्यास केंद्र असते, ज्याद्वारे उत्तम व्यक्ती बनण्यासाठी त्यांच्यात मूल्य व संस्कार रुजवले जातात. आताच्या आधुनिक मशिदीत अनेक लोकोपयोगी संकल्प राबविले जात आहेत. यामध्ये मशिदीच्या संलग्न जागेत वाचनालय आहेत, विद्यार्थ्यांना अभ्यासिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत, रक्तदान शिबिरे घेतली जातात, करिअर काउन्सिलिंगचे वर्ग आयोजित केले जातात, समुपदेशन केंद्र सुरू आहेत. स्थापन केलेल्या कमिटीद्वारे लोकांचे कौटुंबिक कलह, आर्थिक वाद, आरोप प्रत्यारोप हे सोडवण्याचे प्रयत्न केले जातात, ज्यामुळे सामान्य माणसाचा कोर्टातील वेळ व धन हे सगळं वाचतं. सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे मशिदीचं सामाजिक योगदानही खूप आहे. संकट समयी भारतातील मशिदींनी नेहमीच मदतीसाठी तत्परता दर्शवली आहे. जसे कोरोना काळात लॉकडाऊनमुळे बरेच श्रमिक, मजूर हे तिथे अडकून पडले होते, तेथील जवळच्या मशिदीमध्ये त्यांना सहारा दिला गेला.
मोठ्या संख्येत जेवणाची व राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती या लोकांची. कोरोनात बऱ्याच मशिदी या आयसोलेशन सेंटरमध्ये परावर्तित करण्यात आल्या होत्या, ज्याचा फायदा अनेक रुग्णांना झाला. तसेच जेव्हा काही मोठ्या नैसर्गिक आपत्ती आल्या तेव्हा मशिदी हे निवारा केंद्र म्हणून नेहमीच उपलब्ध करून दिलेले आहेत. आताच उदाहरण पाहणं ताजं, कुंभमेळ्यात जेव्हा चेंगराचेंगरीच्या घटना घडल्या त्यावेळी भेदरलेल्या लोकांना रस्त्यामध्ये या मशिदीमध्ये व मदरशामध्ये जेवण, पाणी व स्वच्छतागृहांची व्यवस्था करून दिली गेली. तात्पुरत्या राहण्याची व्यवस्था करून दिली गेली. पुढचा मुद्दा, मशिदीतील ध्वनिक्षेपक हे फक्त अजानसाठी नसून त्यावरून वेगवेगळ्या समाजोपयोगी सूचना दिल्या जातात. महापूर, भूकंप, वादळ याची सूचना दिली जाते. ती कळल्यास नैसर्गिक आपत्तीवेळी लोकांना आश्रयासाठी मशिदीत येण्याचे आवाहन केले जाते, जात धर्म न पाहता. एखाद्याचे मूल हरवले, सापडले ती घोषणा, सामान हरवले ती घोषणा केली जाते. काही मशिदीत तर गरजवंतांना मोफत जेवण उपलब्ध केले जाते. औरंगाबाद येथे घाटी शासकीय रुग्णालयाजवळ असलेल्या जमील बेग मशिदीत दवाखान्यातील रुग्ण व नातेवाईकांना जात धर्म न पाहता दोन वेळचे जेवण पुरवले जाते. अशी अनेक उदाहरणे आहेत. पुढील मुद्दा आपण पाहूया की मशिदीच्या आतमध्ये नक्की काय असतं. खरं तर मशिदी आतून फक्त मोकळी जागा असते, आतमध्ये कुठलाही फोटो व मूर्ती नसते, कारण अल्लाह आपल्या सर्वांचा निर्मिता हा निर्विकार आहे. त्याला कोणता आकार नाही, रूप नाही, त्यामुळे त्याची मूर्तीही नाही. तसेच मस्जिदमध्ये कमालीची पावित्र्य आणि शांतता राखली जाते. स्वच्छतेबाबत मशिदीत खूप काळजी घेतली जाते, कारण इस्लाममध्ये निर्मळता म्हणजे अर्धे इमान म्हटले गेले आहे. आतमध्ये वजूखाना असतो, जिथे वजू करूनच मशिदीत प्रवेश केला जातो. वजू म्हणजे पाण्याचा अपव्यय न करता कमीत कमी पाण्याने चेहरा आणि हात पाय धुणे, डोक्यावरून पाण्याचा हात फिरवणे. वैज्ञानिक दृष्ट्या सुद्धा हे सिद्ध झालेले आहे की वजू केल्यामुळे माणसाचा जो मेंदू आहे तो शांत राहतो. बऱ्याच मशिदीच्या वर मध्यभागी घुमट असतो. काही मशिदीवर मनोरे असतात. आत पश्चिम दिशेला मेहराब म्हणजेच अंतर्वक्र खोलगट भाग असतो, कारण की पश्चिम दिशेला काबागृह असल्यामुळे तिकडे चेहरा करून सगळे मुसलमान नमाज पढतात. मध्ये एक मेंबर म्हणजे 3 पायऱ्यांचा मंच असतो, ज्यावर उभे राहून धर्मगुरू प्रवचन करतात. आतील जागेत लांब चटई किंवा सतरंजा अंथरलेले असतात, ज्यावर रांगेत नमाज पडली जाते. ज्या मशिदीमध्ये स्त्रियांसाठी वेगळी व्यवस्था असेल तिथे स्त्रियाही मशिदीत येऊन नमाज पढतात, पण कौटुंबिक जबाबदाऱ्यामुळे त्यांना हे ऐच्छिक आहे, बंधनकारक नाही. कोणी लोक चंदा म्हणजे ऐच्छिक दान करतात, ज्यातून मशिदीचा मुतवल्ली म्हणजे व्यवस्थापकाला वेतन व बाकीच्या सोयी सुविधा केल्या जातात. रमजान महिन्यात सेहरी व इफ्तारची व्यवस्था केली जाते इत्यादी. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रमजान परिचय या कार्यक्रमाची ओळख. यात आम्ही सर्व धर्मीय बंधू भगिनींना मशिदीला भेट देण्याचे आवाहन करतो. इत्तर लावून गुलाब वगैरे देऊन त्यांचे स्वागत करतो. चहा पाणी होतं, लोक मशिदीत येतात, मनमोकळेपणाने बोलतात, प्रश्न विचारतात, मशिदीत काय काय आहे ते फिरून पाहतात, पुस्तके चाळतात, कुराणचा मराठी अनुवाद भेट दिला जातो ते वाचतात. उद्देश हाच की सुसंवाद घडावा, कारण एखाद्या गोष्टीबद्दलचे अपुरे किंवा चुकीचे ज्ञान हे तुम्हाला चुकीचे मत बनवण्यासाठी कारणीभूत ठरते आणि नुकसानदायीही.
एक अनुभव इथे मी शेअर करते. अशाच एका मस्जिद परिचय कार्यक्रमानंतर एक बांधव प्रतिक्रिया देताना म्हणाले की माझ्या लहानपणी काही जण सांगायचे की मशिदीत तलवारी असतात, पण आज वयाच्या 50व्या वर्षी पहिल्यांदाच मशिदीत प्रवेश करून आतून सर्व पाहिले आणि माझा गैरसमज दूर झाला. पण वाईट वाटते की हे फार आधी व्हायला पाहिजे होतं. पहा, दुसरी प्रतिक्रिया आली की आनंद हा भौतिक व रंजक गोष्टी शोधला जातो, पण खरी मनशांती आम्हास या पवित्र वातावरणातच जाणवली. या कार्यक्रमात आपणही नक्की भाग घ्या. फोन नंबर स्क्रीनवर आहेच. तसेच भारतातील प्राचीन मशिदी या अद्भुत वास्तुकलेचे प्रतीक आहेत. मशिदीचे स्तंभ, घुमट, मनोरे, दगडी बांधकाम, भिंतीवरील नक्काशी यातून प्राचीन मुस्लिम शैली झळकते, ज्यातून भारताच्या विविधतेतील एकतेचे दर्शन घडते. सध्या इतिहासाची करुण झालर लावून मशिदीबाबत एक विषारी वातावरण तयार केले जाते. मशिदीखाली मंदिरे, ढाचे आहेत वगैरे तथाकथित संदर्भ देऊन जनतेचे भावनिक शोषण केले जाते. प्रार्थना स्थळासमोर गाणी वगैरे, घोषणा वगैरे देऊन वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न होतो. आपण कधीपर्यंत इतिहासाचे रवंथ करत बसणार आहोत? भारतात अनेक जाती धर्माचे लोक राहतात, ज्यांच्या श्रद्धा वेगवेगळ्या आहेत, पण माणुसकी हे एक सामायिक तत्व प्रत्येकाने आपल्या हृदयात व आचरणात ठेवून वापरले पाहिजे. एकमेकांच्या प्रार्थना स्थळांचा आदर केला पाहिजे. तरुणांच्या हाती तलवारी नव्हे तर पुस्तके द्या. त्यांची माती भडकवून आपण त्यांचे भविष्य खराब करणार आहोत का? या संवेदनशील प्रश्नाचा विचार करण्याची जबाबदारी तुम्हा सुजाण प्रेक्षकांवर थोपवून मी इथेच थांबते. धन्यवाद.